परभणी ते मंत्रालय हा पायी महामोर्चा, विराट मोर्चा चाललाय आणि तो निघालाय. परभणीमध्ये पोलीस लॉकअपमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या झाली त्या हत्येच्या निषेधार्थ त्या आरोपींना त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्यांना त्यात कडक शिक्षा व्हावी. परंतु एका गोष्टीची मला भारतामध्ये खेद वाटतो, मग ते प्रकरण हे सोमनाथ सूर्यवंशींचं असू द्या नाहीतर मस्साजोगच्या संतोष देशमुखांचं असू द्या, म्हणजे आपण काय करतो, पीडिताची जात बघतो, आरोपीची जात बघतो.
हळूहळू हळूहळू चला, हळूहळू चला, गाडी गाडी मागे.
म्हणजे आरोपी ज्या जातीचा असेल त्या आरोप्याला तो आपल्या जातीचा म्हणून समर्थन करणारे पण चुकीचे, आणि ज्या जातीचा पीडित आहे त्याच्यासाठी रस्त्यावर येतोय ना फक्त तो समाज, ते पण चुकीचं. म्हणून मला या माध्यमातून एक सांगायचंय की आपण आपल्यातली माणूस मारून टाकला आणि जात दिव जिवंत ठेवली. म्हणजे जेव्हा अन्याय होतो तो पीडित फक्त माणूस म्हणून सगळे मानव, सगळे जात धर्म रस्त्यावर का येत नाही की एका माणसाची हत्या झाली, माणसावर अन्याय झाला, असं का होत नाहीये? म्हणजे आपल्याला नेमका एकच समाज रस्त्यावर येतो, तोच निदर्शन करतो, हे चुकीचं आहे. म्हणजे आपला भारत देश आज आपण कुठल्या दिशेला चाललोय? जेव्हा आपण एखाद्याच्या घरात जातो त्या घरामध्ये लावलेले महापुरुषांचे फोटो पाहिले की आपल्याला कळतं की कोणत्या जातीचे आहे. म्हणजे आपण महापुरुष सुद्धा वाटून घेतले आणि आता पीडित आहे ते सुद्धा वाटून घेतले, गुन्हेगार आपल्या जातीचा आहे, काही त्याचं समर्थन करणारे रस्त्यावर येताना दिसतात. म्हणजे हा देश नक्की चाललाय तरी कोणत्या दिशेला? म्हणून आम्ही या ठिकाणी भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही या विराट महामोर्चाला जाहीर पाठिंबा द्यायला आलो आणि आम्ही तो सर्व एक आव्हान करतोय की माणूस म्हणून सगळ्यांनी न्यायासाठी पुढे आलं पाहिजे. एकतर देशामध्ये जेव्हा असे अन्याय होतात आणि रस्त्यावर पब्लिकला, समाजाला, जनतेला यावं लागतं, ही खेदाची गोष्ट आहे. अरे उलट कारवाई होऊन दोषींना लगेच शिक्षा का होत नाही? आणि जर एखादा गुन्हेगार आपल्या जातीचा आहे म्हणून जर त्याची जात जर रस्त्यावर येत असेल त्याला वाचवायला, ते सुद्धा नालायक, आणि जे त्या एखादा गुन्हेगार ज्या जातीचा आहे त्या जातीचा द्वेष करणारे ते सुद्धा नालायक. या सगळ्यांचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र. भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय जय मातरम, जय. परभणी जिल्हा आंबेडकर समितीच्या वतीने रमाई भीमाई सावित्रीच्या लेकींचा लॉंग मार्च अतिशय ताकदीने निघलेला आहे. आम्ही सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला परभणी पायी पायी सोडलेली आहे. आज लॉंग मार्चचा आमचा बावीसवा दिवस आहे. अन्यायाविरोधात न्याय मागायची ही भूमिका घेऊन आम्ही निघलेलो आहोत. आमच्या सोबतच्या माता भगिनींच्या पायाला चारशे सत्तर किलोमीटर प्लस आम्ही पाय पाय अंतर कापलेलं आहे. या माता भगिनींच्या पायाला फोड आलेले आहेत. आमच्या सोबतच्या तीनशे सत्याऐंशी महिला आतापर्यंत ऍडमिट आहेत. मी स्वतः दोन दिवस सरकारी दवाखान्यात जालना येथे ऍडमिट होतो. आमचे युवक एकशे अठ्ठ्याऐंशी मुलं आतापर्यंत ऍडमिट आहेत. आणि आमच्या परभणीमध्ये या जातीवादी सूर्यवंशी आणि दुसरी दुसरा बळी असा आहे की अख्खा महाराष्ट्र आंबेडकर चळवळीची सूर्यवंशी व शहीद लोकनेते विजय वाघोले या दोघांचे बलिदान हा सह्याद्रीचा वाघ सुधीर सावळे व्यर्थ जाणार देणार नाही. भले आमच्यातल्या शंभर जणांना जातीवादी पोलिसांनी मारून टाकलं, उद्या आम्हाला शंभर जणांना आत्मदहन करण्याची वेळ आली तरी आंबेडकरी समाज माघार घेणार नाही. न्याय मिळवल्याशिवाय लॉंग मार्च परभणीला वापस जाणार नाही.
नाही, नुसता आंबेडकरी समाज नाही, ज्यावेळेस एखाद्या पीडिताची घटना घडते, हत्या घडते, त्यावेळेस फक्त त्याचा समाज बांधव रस्त्यावर येतो, हे देशासाठी घातक आहे. इथं माणूस म्हणून प्रत्येकाने रस्त्यावर आलं पाहिजे, कारण जो पीडित आहे त्याला जात धर्म नाही, गुन्हेगाराला जात धर्म नाही. म्हणून या दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे आणि न्याय मिळाला पाहिजे.
आपल्या नाशिक येथील भूमिपुत्र फाउंडेशनचे मी सर्वप्रथम अभिनंदन अभिनंदन करतो की आपल्या संवेदना जिवंत आहेत म्हणून आपण आमच्या सोबत आहेत. जो शहीद सोमनाथ सूर्यवंशी आहे तो जातीनं वडार आहे, त्याच्या डोक्यामध्ये बाबासाहेब होता म्हणून तो आमचा जातीचा भाऊ आहे, आमच्या सख्या भावापेक्षा आमच्यासाठी महत्वाचा आहे, म्हणून आम्ही लॉंग मार्च काढलेला आहे. वडार समाजामध्ये छत्तीस कोटी देवापैकी किती देव पूजल्या जातात हे मला माहित नाही, पण या आंबेडकरी आंदोलनातून वडार समाजामध्ये एक शूरवीर योद्धा तयार झालेला आहे. त्याचा एखादा जरी फोटो लावला तर वडार समाजाला दुसरा फोटो लावायची गरज नाही, तो म्हणजे शहीद सोमनाथ सूर्यवंशी. कारण आमच्या सुद्धा संवेदना जिवंत आहेत, आमच्या सुद्धा कुठेतरी भावना.
नक्कीच नक्की. भारत माता की.
बढिया, बोला, बोल, बोल, बोल.